नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
सोलापुरात देवदर्शनासाठी निघालेल्या कारला अपघात. नवीन वर्षी देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांवर काळाचा घाला झालाय. स्कॉर्पिओ आणि आयशर ट्रकचा भीषण अपघात सोलापूरच्या मैदर्गीजवळ झालाय. या अपघातात दोन महिला आणि दोन पुरुष अशा चौघांचा जागीच मृत्यू झालाय, तर 7 ते 8 भाविक प्रवासी जखमी आहेत. अक्कलकोट श्री स्वामी समर्थ दर्शन घेऊन गाणगापूरला जात असताना नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच भाविकांवर काळाचा घाला आलाय. सोलापूरच्या मैदर्गीजवळ स्कॉर्पिओ आणि आयशर ट्रकचा समोरासमोर भीषण अपघात झाला. समोरासमोर झालेल्या या अपघातात दोन महिला आणि दोन पुरुष जागीच ठार झाले, तर 7 ते 8 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. हे सर्व भाविक नांदेड जिल्ह्यातील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघातस्थळी अक्कलकोट पोलीस दाखल झाले असून जखमींना तातडीनं अक्कलकोट सार्वजनिक रुग्णालयात दाखल करण्यात आलं.